रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने पुणे झोनमधील ब्रांच राजवाडी येथे संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनद्वारा विशाल रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी 27 जुलै 2025 रोजी करण्यात आली. यामध्ये मिशनच्याद्वारे 446 अनुयायांनी निस्वार्थी भावनेने रक्तदान केले. संत निरंकारी मिशनद्वारे पहिल्या रक्तदान शिबिराचे आयोजन दिल्ली येथे नोव्हेंबर 1986 मध्ये करण्यात आले होते. त्यावेळी बाबा हरदेव सिंहजी महाराज यांनी मानवतेचा संदेश दिला की रक्त नाल्यांमध्ये नाही, नाड्यांमध्ये वाहिले पाहिजे. संत निरंकारी मिशनच्या अनुयायांनी हा संदेश निश्चितपणे चरितार्थ केला असून आज वर्तमान काळात सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या निर्देशनामुळे निरंतर पुढे नेला जात आहे. संत निरंकारी मिशनद्वारा मानवते
आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीनं संत निरंकारी मंडळ राजेवाडी शाखेमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. रक्ताची गरज आणि तुटवडा या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर संत निरंकारी मंडळानं भारतभर हे रक्तदान शिबिरं आयोजित केलं जातं. जिथे जिथे संत निरंकारी मंडळाच्या रजिस्टर ब्रँच आहेत तिथे वर्षातून एकदा दोनदा हे रक्तदान शिबिर होतं आणि या शिबिराच्या माध्यमातून <clears throat> अनेक दवाखान्यामध्ये आम्ही ससून रुग्णालय असेल, YCM रुग्णालय असेल, ब्लड बँकेमध्ये, हे सरकारी ब्लड बँकेमध्ये आम्ही ब्लड डोनेट करतो आणि त्यांचाही अतिशय सुंदर प्रतिसाद आम्हाला दरवर्षी लाभतो. साधारणतः राजेवाडी ब्रँचच्या अंतर्गत 16 ते 20 गावं येतात आणि त्या निमित्तानं पुरंदर तालुक्यातील सासवड ब्रँच असेल, राजेवाडी ब्रँच असेल, जेजुरी ब्रँच असेल, सर्व संत महात्मा आणि निरंकारी सेवादल हे हिरिरीनं सहभाग घेऊन या ब्लड डोनेशनमध्ये आपलं योगदान देतात. या ठिकाणी चालू वर्षी जवळपास 2,000 ते 2,500 लोकांपर्यंत आम्ही पोचलो. प्रत्यक्ष भेटीगाठी झाल्या, गावभेटी झाल्या, होम टू होम व्हिजिट झाल्या आणि त्यातून साधारणतः 2,500 रक्तदाते यांच्याशी संपर्क झाला. सकाळी 8:30 वाजलेपासून उद्घाटन झाल्यापासून आतापर्यंत साधारणतः 250 ते प्लसमध्ये हे डोनेशन चालू आहे. संध्याकाळपर्यंत साधारणतः 800चं टार्गेट आहे, त्या पद्धतीनं होईल अशी अपेक्षा आहे. सद्गुरू माताजींचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि निरंतर सत्संग सेवा सिमरनाच्या माध्यमातून स्वतःला भक्तीमध्ये जोडून ठेवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला जातो आणि जे मिशनशी जुडलेले महात्मा आहेत ते आलेल्या सर्व रक्तदात्यांना या मिशनशी जोडावं आणि हे ब्रह्मज्ञान प्राप्त करून स्वतःची जीवनाचं सार्थक करून मुक्ती प्राप्त करून घ्यावी असं आमचा उद्देश असतो. सद्गुरू माता सुदीक्षा महाराजांच्या आशीर्वादानं हे सर्व मिशन आणि रक्तदान चालू आहे. तर त्या निमित्तानं या चॅनेलला भेट देण्याचा योग आला, त्याबद्दल आपल्या न्यूज चॅनलचं सुद्धा हार्दिक हार्दिक आभार.